राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष दयाल रोगे, युवा तालुकाध्यक्ष समीर कुडमेते तथा शाहरुख शेख यांच्या प्रमुख नेतृत्वात मारेगाव तालुक्यात राष्ट्रवादीने दमदार एंट्री केली आहे.
तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ते शाहरुख शेख आणि समीर कुडमेते यांच्यावर मी शहराची जबाबदारी दिली आहे. 17 वार्डातही काम करून 17 वार्डात आपले नगरसेवक कसे पुढच्या काळात देता येईल यासाठी युवा वर्ग जेवढे होईल तेवढे जोडा आणि कार्य करा आणि कार्य करा. आणि तसेच तालुक्याबद्दल तालुक्यात मी सुद्धा काम करत आहोत. गाव तिथे शाखा ओपन झाली पाहिजे, हे आमचा पहिले उद्देश आहे. आणि हे येत्या काळात मारेगावमध्ये राष्ट्रवादी हा मोठा कसा पक्ष होईल याच्यावर आम्ही नक्की विचार करू आणि करून दाखवू. आणि हे युवाची पिढी आता माझ्यासोबत खूप जुळून राहिली आहे.
स्टार्ट केलं. ओके. नमस्कार, मी सुमित ग्राम आणि आपण बघत आहात apla hukk Marathi news channel. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची हवा चाललेली आहे. प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक पुढारी हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारीला लागलेला आहे. गाव पुढारी असो की शहरातला पुढारी असो, प्रत्येकाने आपली हिमतीची तयारी सुरू केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मारेगाव तालुक्यामध्ये अजितदादा राष्ट्रवादी यांचा गट सक्रिय झालेला आहे, यांचा पक्ष सक्रिय झालेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा गटाचे पक्षाचे सन्माननीय तालुका अध्यक्ष दयालजी रोगे आहे, युवा तालुका अध्यक्ष समीर कुडमेते आहे, पक्षाचे सन्माननीय शाहरुखभाऊ शेख आहे. आज इथे मारेगाव येथे तरुणांचा, या मारेगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागातील तरुणांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे. आपल्यासोबत मारेगाव तालुका अध्यक्ष दयालजी रोगे आहे. आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा पक्षप्रवेश घेतलेला आहे. काय आपली समोरची दिशा नेमकी काय राहणार आहे?
समोरची दिशा हीच आणि आपल्या स्थानिक निवडणुका लक्षात घेता आणि पक्षवाढीसाठी शहरी आणि ग्रामीणमध्ये आम्हाला पक्ष खेडोपाडी पोहोचवणे, घरोघरी पोहोचवणे हेच आमचं पक्षाचं पहिलं उद्देश राहील. आणि हे येत्या 1-2 महिन्यात तालुक्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादी कशी सक्रिय होईल याची आम्ही काळजी घेऊ. शहर अध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष या नात्याने मी नक्की प्रयत्न करून राष्ट्रवादीचा आम्ही खंबीरपणे उभे राहू एवढं सांगू शकतो.
मोठ्या उत्साहाने मारेगाव तालुक्यामध्ये मोठ्या जोमाने आणि शोमाने आज इथे राष्ट्रवादी पक्ष स्थापन झालेला आहे. तरुणांची एक मोठी फौज फाटा आज मारेगाव तालुक्यात सन्माननीय शाहरुख भाऊ शेख यांच्या नेतृत्वात, समीर कुडमेते यांच्या नेतृत्वात आणि तालुकाध्यक्ष सन्माननीय दयालजी रोगे यांच्या नेतृत्वात आज ही एक राष्ट्रवादीची एक मोठी टीम मारेगाव तालुक्यामध्ये आज वर्क करत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी पक्ष, अजितदादा गटाचा राष्ट्रवादी पक्ष हा मोठ्या जोमाने सामोर जाणार आहे. आपल्यासोबत तालुकाध्यक्ष, युवा तालुकाध्यक्ष समीर भाऊ कुडमेते सुद्धा आहे. दादा, आपण तालुका युवा अध्यक्ष आहात आणि येणाऱ्या म्हणजे हा जो पक्ष आहे आता आपल्या मारेगाव तालुक्यामध्ये काँग्रेस, BJP हे मातब्बर पक्ष आहे. अजूनपर्यंत राष्ट्रवादीची पाहिजे अशी पकड आपल्या तालुक्यात झालेली नाही. आपण एक तालुका युवा अध्यक्ष म्हणून युवकांची टीम कशा पद्धतीने उभी करा?
प्रत्येक गाव मारेगाव तालुक्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि पक्ष बांधणी आमची झालेली आहे आणि या प्रत्येक गावागावात आम्ही गठबंधन करणार आहोत. हा प्रकारे आमची चालू आहे. अजून याच्यापेक्षा अजून जोमाने तयारी करू.
तरुणांचा मोठा फौज फाटा आज आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. एक तरुणांचं एक मोठं मार्गदर्शन आपल्यासमोर आहे. हा खऱ्या अर्थाने पक्ष जिवंत करण्याचं काम खऱ्या अर्थाने या लोकांनी केलेलं. दयालजी रोगे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका युवा अध्यक्ष समीर आणि सोबत आपल्या शाहरुख भाऊ शेख आहे. एक मोठं योगदान खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या मारेगाव तालुक्यात राष्ट्रवादी उभारणीचं एक नव्याने सुरुवात शाहरुख भाऊ शेख यांच्या नेतृत्वात हे जे तरुण आज यांच्या विश्वासावर आज इथे आलेले आहेत. भाऊ, तुमच्या विश्वासावर आज एवढा मोठा तरुण वर्ग इथे उभा झालेला आहे. हा, तुम्ही येणाऱ्या म्हणजे या मारेगाव तालुक्यामध्ये तरुणांचा किती मोठा फौजफाटा तयार करणार आहात?
माननीय नाईक साहेब राज्यमंत्री यांनी आमच्यावर जे विश्वास दिला, विश्वास ठेवला आणि आम्हाला आमचं पक्षप्रवेश घेतला आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही राष्ट्रवादी कॉंग्रेस तालुक्यामध्ये जेवढा होते तेवढा पक्ष वाढवण्यात आम्ही यशस्वी राहणार आणि याच्यापेक्षा जास्त मुलांचा आणि युवकांचा जास्तीत जास्त आम्ही प्रवेश घेणार आणि याच्यानंतर काही दिवसामध्ये महिला आघाडी या महिला ची नियुक्ती आम्ही जास्तीत जास्त करण्यात येईल. आमचे दयाल काका तालुका अध्यक्ष आणि आमचे युवक समीर भाऊ कुडमेते आणि आमचे तालुका उपाध्यक्ष मयूर मसराम आणि युवकाचे आमचे शहर अध्यक्ष आणि पियुष ठेंगणे आणि सगळेच पदाधिकारी हे सगळ्यांनी मिळून हे म्हणजे यश मिळत आहे आम्हाला आणि मजबूती मिळत आहे आणि असंच युवकांचा जास्तीत जास्त अजून प्रवेश होणार आहे ह्या 10 दिवसामध्ये. आणि 10 दिवसामध्ये कमीत मिनिमम तरी 50 ते 60 लोकांचा आणि याच्यापेक्षा जास्त लोकांचा पक्षप्रवेश होणार आहे.
मारेगाव तालुका हा राजकारणाचा केंद्रबिंदू मानला जातो. तालुक्यामध्ये काँग्रेससारखा मोठा पक्ष आहे, BJP सारखा मोठा पक्ष आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसची ही पहिली पहल आज मारेगाव तालुक्यामध्ये या तिघांच्या माध्यमातून दिसते आहे. आपल्यासमोर भरपूर तरुण आहे, ते तरुण पूर्ण राष्ट्रवादीला जुळलेले आहे. आत्ताच काही सेकंदापूर्वी प्रवेश घेतलेला तालुका उपाध्यक्ष म्हणून पवार म्हणून एक तरुण आहे. तुम्ही आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय आपली समोरची रणनीती काय राहणार?
जो पक्षाने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तो जबाबदारी मी पूर्ण पाडणार.
अशा पद्धतीने इथला मारेगाव तालुक्याचा तरुण माणूस आणि माणूस आज या राष्ट्रवादी पक्षाला जोडताना दिसत आहे. आता फक्त हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे मोठे मोठे पक्ष आहे, जे स्थानिक प्रभुत्वाचे जे पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सॉरी काँग्रेस आहे, BJP आहे, यांना टक्कर राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने देते. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.